Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
वैष्णवी आत्महत्या प्रकरणी rajendra hagwane आणि त्यांचा मुलगा जो आहे त्यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी पुण्यातील स्वारगेटमधून अटक करण्यात आली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत वैष्णवीचे वडील आहेत. काय सांगाल, खऱ्या अर्थानं न्याय मिळालाय?
न्याय अजून मिळालेला नाही. नुसते अटक होऊन काही उपयोग नाही आहे. माझ्या मुलीला न्याय जेव्हाच मिळेल की त्यांना मोका लागेल आणि कठोरातली कठोर शिक्षा मिळेल, त्यावेळेसच माझ्या मुलीला न्याय मिळेल. नुसतं अटक करून याचा काही उपयोग नाही.
आता तुम्ही न्याय कोणाकडे मागणार आहात? कारण पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे. ajit pawar एकीकडे या एक फोटो जो आहे तो व्हायरल होत आहे, त्या कुटुंबाशी निगडीत असल्याचं बोललं जात होतं, परंतु काल त्यांनी स्पष्टीकरण दिलं की माझा नाही त्यांचा काही संबंध नाहीये.
नाही तर राजकीय हे बघा, दादांचं यांच्याशी हस्तक्षेप करण्याचा काही तसा अधिकार नाही आहे किंवा ते करूही शकत नाही आहे, कारण त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता जरी असला तरी दादांना सगळे कार्यकर्ते हे सगळे सारखेच आहेत.
तर खरं तर तुमचे जे युवाई आहेत, जे आरोपी आहेत rajendra hagwane,
2 मिनिटं. आमचे व्याही राहिलेले नाहीत. माझी मुलगी गेली, त्यांचं नातं गेलं, ते आमचे कोण लागत नाही आहे.
खरं तर एकीकडं
कारण एवढं मोठं कृत्य करून त्यांनी दुसऱ्या दिवशी तळेगाव सारख्या ठिकाणी मुलीला मारून तर मारून मटणावरती ताव मारतात. याचा अर्थ आम्ही आणखी काय समजायचं? म्हणजे इतके निष्ठुर आणि खालच्या दर्जाचे हे कुटुंब आहे असं यातून दिसतंय.
ताई न्याय मिळालाय वैष्णवीला?
कुठे नाही मिळालेला अजून न्याय. काय फक्त अटक झाली. न्याय ज्यावेळेस त्यांना पोलीस तुरुंगात खडी फोडायला पाठवेल त्यावेळेस न्याय मिळेल. त्यांना मोका लागला पाहिजे, माझी याची इच्छा आहे.
कठोर कारवाई झाली पाहिजे.
एकदम कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे.
खरं तर अशा ज्या घटना आहेत वारंवार घडताना दिसत आहेत, काय आव्हान कराल?
नाही, यातून आता हे बघा, माझ्या मुलीला जर न्याय मिळाला तर समाजात एक वेगळा मेसेज जाईल आणि यानंतर पुढे अशा काही घटना घडणार नाही. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेलं तर याचा निकाल लवकर लागेल असं मला म्हणायचं. तर राज्य शासनाला आणि आपल्या मीडियाला माझी एक विनंती आहे की हे प्रकरण उचलून धरून फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि त्या माझ्या मुलीला योग्य तो न्याय द्यावा.
खरं तर हे होते वैष्णवीचे वडील. ही जी केस आहे, हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आम्हाला न्याय मिळवून द्यावा. केवळ अटक केल्याने न्याय मिळत नाही असं जे म्हणणं आहे ते वैष्णवीच्या वडिलांनी व्यक्त केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.